ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायाचं विषयानुरोधाने समालोचन, भाग 5वा. अर्जुन आरतीचं लेणं तसंच लेऊन बसलेलं पाहिल्यावर भगवंतांच्या लक्षात आलं की याने विश्वरूप पाहिलंच नाही. अर्जुनानेही आपला कृतक संताप व्यक्त केल्यावर भगवंतांनी आपली चूक कबूल करून त्याला विश्वरूप पाहण्यासाठी दिव्यदृष्टी दिली. त्यानंतर त्या विश्वरूपात अर्जुनानं काय पाहिलं त्याचं वर्णन संजयानं केलेलं आहे. संजयकृत विश्वरूपाचं वर्णन श्लोक आहेत 9 ते 14. संजयाने गीतेत भगवंतांना महायोगेश्वर असे विशेषण वापरलेलं आहे, कारण आपल्या योग सामर्थ्याने भगवंतांनी हे विश्वरूप अर्जुनाला दाखवलेलं आहे. ज्ञानेशांच्या संजयाने धृतराष्ट्रासाठी कौरवकुल चक्रवर्ती हे संबोधन वापरलेलं आहे व पांडवांचे राज्य अपहरण करण्यापासून युद्धापर्यंतच्या सर्व गोष्टी धृतराष्ट्राच्याच इच्छेने घडलेल्या आहेत याकडे संकेत केलेले आहे. सुरुवातीला संजय अर्जुनाच्या भाग्याचं वर्णन करतो. वास्तविक भगवंतांच्याकडे समदृष्टी आहे, परंतु पांडवांवरील आणि विशेष करून अर्जुनावरील भगवंतांचं प्रेम पाहून संजयाला वाटतं की पांडव ज्या दिवशी जन्मले त्या दिवसापासून भक्ताला श्रीकृष्णामुळे होणारे सुख फक्त पांडवांच्या ठाईच एक वटलेले आहे. परी पाचाही आतू अर्जुना श्रीकृष्ण सावेयाची चाहला अधीना. विषयासक्त मनुष्य जसा स्त्रीच्या अधीन व्हावा किंवा एखादा पाळीव पशु मालकाच्या हुकमतीत राहावा, तसे श्रीकृष्ण अर्जुनाच्या अगदी अधीन झालेले आहेत. अर्जुनाचा राग सुद्धा भगवंत निवांतपणे सहन करतात. म्हणून संजय म्हणतो की अर्जुनाचे दैवच भरभराटीस आलेलं आहे, कारण ब्रह्मवस्तूचा अनुभव घेण्याचे भाग्य अर्जुनाच्या दृष्टीस मिळाले. त्या अर्जुनाच्या भाग्याचं वर्णन करताना ज्ञानदेवानी शुकमुनी व अर्जुन यांच्यात तुलना केलेली आहे. शुकादी मुनी आजन्म ब्रह्मचारी राहून भगवंतांची उपासना करणारे, विषय जिंकून पहिल्या तीरास लागलेले, पण त्यांनी भगवंतांच्या वैषयिक लीलांचेच वर्णन केलं. भागवत ग्रंथ हा श्रीकृष्णांच्या लीलांचेच वर्णन करणारा आहे. असे हे मुनी केवळ भगवंतांचे स्तुती पाठक झाले. परमात्म्याचा अनुभव योगीजनांना समाधीमध्ये येणारा, पण अर्जुन त्या शुकादी मुनींपेक्षाही श्रेष्ठ ठरला, कारण विषयांना न जिंकता, ध्यान लावून समाधी न लावता सुद्धा भगवंत शुकादी मुनींच्या ऐवजी अर्जुनाच्या अधीन झालेले आहेत. अर्थात यात आश्चर्य करण्यासारखी गोष्टच नाही, कारण श्रीकृष्ण ज्याचा अंगीकार करतात त्या भक्ताचा भाग्योदय होतोच. अर्जुनाच्या भाग्याचं वर्णन केल्यावर संजय धृतराष्ट्राला अर्जुनाला मिळालेल्या दिव्य दृष्टीचे वर्णन करून सांगत आहे. तुला दिव्य दृष्टी देतो असं श्रीकृष्णाने सांगताच अर्जुनाला समाधान वाटलं व त्याने आनंदातिशयाने डोळे मिटले आणि डोळे उघडून पाहतो तर त्याच्या विश्वरूपच दृष्टीस पडलं.
ते दृष्टीस पडतच पार्थाचा अज्ञानरूपी अंधकार एकदम लयाला गेला. जणू काही ती अक्षरे म्हणजे ब्रह्मसाम्राज्याला प्रकाशित करण्यासाठी श्रीकृष्णांनी ज्ञानरूपी ज्योतीच अर्जुनासाठी उजळल्या होत्या. श्रीकृष्णांनी अर्जुनाला विश्वरूप दाखवलं म्हणजे आपलं मूळ रूप दाखवलं. त्या मूळ स्वरूपावरच स्थावर जंगमाचं चित्र उमटत असतं. त्या विश्वरूप पटावर विश्व हे मृगजळासारखं भासत असतं. श्रीकृष्ण कृपेमुळे अर्जुनाच्या बाबतीत सर्व माया निरसून गेली. अर्जुनाला ते विश्वरूप पाहताच अत्यंत आश्चर्य वाटलं, कारण त्याच्या दृष्टी पडून भले मोठे आकाश, चराचर भूते नाहीशी झाली होती. दिशांचे ठावच हरपून गेले होते. मागे पुढे, खाली वर, डावीकडे उजवीकडे अशी कोणतीच दिशादर्शक खूण त्याला दिसेना. जाग आल्यावर स्वप्न जसं नाहीसं व्हावं त्याप्रमाणे विश्वरूप प्रकट होताच सृष्टीचा आकार नाहीसा झाला. अर्जुनाला वाटू लागलं की तैसी गिळली विश्वरूपे प्रपंच रचना. विश्वरूपाने सर्व प्रपंच रचनाच जणू गिळली होती. अर्जुन ते सर्व पाहून अतिशय आश्चर्यचकित झालं. ते चतुर्भुज रूप होते, तेच अर्जुनाला अनेक रूपांनी नटून आसमंतात भरून राहिलेलं दिसलं. याच डोळ्यांनी विश्वरूप पाहावं अशी जी त्याला इच्छा झाली होती, श्रीकृष्णांनी त्याची ती इच्छा पुरवली. अर्जुनाला त्या विश्वरूपात सौंदर्य लक्ष्मीचे भांडारे असल्याप्रमाणे अनेक मुखे दिसू लागली. त्यातील काही मुखे मृत्यूला तोंडे उत्पन्न व्हावीत अशी अत्यंत भयानक होती. काही मुखे अलंकारयुक्त व सौम्य होती. अर्जुनाला त्या मुखांचा अंत लागला नव्हता. त्या विश्वरूपाचे डोळे सूर्यांच्या समुदायाप्रमाणे अत्यंत तेजस्वी होते. भुवया चढवलेल्या होत्या. अर्जुन विश्वरूपाचे पाय, मुकुट, भुजा कोठं आहेत ते शोधू लागला. जे विश्वरूप वेदाला आकळलं नाही ते नानाविध अलंकाराने युक्त असं विश्वरूप अर्जुन याची देही याची डोळा पाहत होता. परमात्माच अलंकारही झाला होता व ते अलंकार धारण करणारी शरीरही झाला होता. आपण अंग आपण अलंकार, आपण हात आपण हतियार. देव आपणच अवयव व दागिने झाला होता. असंख्य हात व त्या हातात धारण केलेली असंख्य तेजस्वी शस्त्रे हे सर्व परमात्मा स्वरूपच होते. सर्व स्थावर जंगम सृष्टी परमात्ममय असल्याचं अर्जुनाला जाणवलं. अनेक मस्तके, त्यावर अनेक प्रकारचे मुकुट, त्यावर बांधलेल्या अनेक प्रकारच्या पूजा, गळ्यातील अवर्णनीय असे फुलांचे हार, स्वर्गाला सूर्य तेजाने वेढावे असा तेजस्वी पीतांबर, विश्वरूपाच्या शरीरावर असणारी चंदनाची उटी, अशी एक एक विश्वरूपाची शोभा अर्जुन पाहत होता. देव बसलेले आहेत की उभे आहेत हे त्याला कळत नव्हतं. आश्चर्य असं होतं की ते विश्वरूप मिटलेल्या डोळ्यांपुढे सुद्धा तसंच साकार होत होतं. कैसे अनुग्रहाचे करणे, पार्थाचे पाहणे आणि न पाहणे, तयाही सकट नारायणे व्यापून घेतले. भगवंतांच्या कृपेची करणी अद्भुत होती. अर्जुनाचे पाहणे अथवा न पाहणे हेही भगवंतांनी व्यापून टाकलेलं होतं.
प्रलयकाली सहस्रावधी सूर्य एकत्र आल्यावर जसं तेज प्रकटेल त्या तेजाची बरोबरी सुद्धा त्या विश्वरूपाच्या अंगकांतीपुढे फिकी ठरली असती. असं ते विश्वरूप ते मुनिकृपाजी मज दृष्ट जाहले. व्यासांच्या कृपेमुळे संजयही पाहू शकत होता. एखादी गोष्ट दिसते तेव्हा दिसणारी गोष्ट व पाहणारा असं तेथे द्वैत असतं. पण अर्जुन जे विश्वरूप पाहत होता तेथे पाहण्याची वस्तू आणि पाहणारा असं द्वैत नव्हतं. अशा त्या देखाव्याने अर्जुनाचे अष्टसात्विक भाव दाटून आले. तो रोमांचित झाला. शरीर घामाने दवरले आणि त्याचं अंग थरथरू लागलं. डोळ्यातून आनंदाश्रू पाझरू लागले. त्याचे ज्ञानदेवानी अनेक दृष्टांतांनी व उत्प्रेक्षांनी वर्णन केलेलं आहे. नंतर विश्वरूपाचे अर्जुनानं वर्णन केलेलं आहे. वास्तविक द्वैत नसता अर्जुन कसे काय वर्णन करू शकला असा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ज्ञानदेव सांगतात की त्याला असा ऐक्य सुखाचा अनुभव दिल्यानंतर श्रीकृष्णांनी द्वैत सांभाळले. देव आणि भक्त असे वेगळे पण शिल्लक ठेवले. त्यामुळे अर्जुन विश्वरूपाचं वर्णन करू शकला. स्वतः श्रीकृष्ण व नंतर संजयाने विश्वरूपाचे वर्णन केल्यावर आता अर्जुनही विश्वरूपाचं वर्णन करत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.